नमस्कार शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकातून भरघोस उत्पादन मिळवायचे तर मग दुसरी फवारणी खूप महत्वाची आहे. चला, यामागचं नेमकं शास्त्र काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया. आपल्या सगळ्यांचंच एक ध्येय असतं की हरभऱ्याचं उत्पादन एकरी बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत गेलं पाहिजे आणि हे लक्ष्य गाठण्यासाठी ही दुसरी फवारणी निर्णायक ठरू शकते. तर बघा, या फवारणीचा मुख्य उद्देश एकदम सरळ आहे, झाडाला जास्तीत जास्त फांद्या आणि फुलं आणणं. कारण हिशोब सोपा आहे, जितकी जास्त फुलं तितक्या जास्त शेंगा आणि पर्यायाने उत्पादनही भरघोस. पण यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे वेळेचा. ही फवारणी नेमकी कधी करायची, कारण योग्य वेळ साधली तरच परिणाम मिळतो. तर ती योग्य वेळ आहे पेरणीनंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसांची. हा तो काळ आहे जेव्हा आपलं पीक फुलायला सुरुवात करतं. बरोबर याच टप्प्यावर आपल्याला फवारणी करायची आहे. चला, आता बघूया तो अचूक फॉर्म्युला, म्हणजे फवारणीत नेमकं काय वापरायचं. हे जे प्रमाण आहे ते आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पाहणार आहोत. तर आपल्याला लागेल शंभर ग्रॅम बारा एकसष्ट झिरो सोबत Taboli, याचं एकरी प्रमाण तीस मिली आहे, त्यानुसार पंपाला घ्या. मग दहा मिली इमामेक्टिन बेन्झोएट आणि हो, गरज असेल तरच Saaf बुरशीनाशक. बरं, आपण हे घटक वापरणार तर आहोत, पण ते नक्की काम कसं करतात? प्रत्येक थेंब महत्वाचा आहे. चला पटकन समजून घेऊया. बारा एकसष्ट एक्केनचा जो फॉस्फरस आहे तो थेट झाडामध्ये फुलांची संख्या वाढवतो आणि नवीन फांद्या फुटायला चालना देतो. Taboliचं काम खूप इंटरेस्टिंग आहे. हे झाडाची जी अनावश्यक उंचवाढ असते ना, ती थांबवतं आणि ती सगळी ताकद फांद्या आणि फुलं वाढवण्याकडे वळवतं. Emamectin Benzoate हे एक कीटकनाशक आहे, जी नवीन कोवळी फुलं आणि फांद्या येतात त्यांना किडींपासून वाचवण्याचं महत्त्वाचं काम हे करतं. आणि Saaf बुरशीनाशक एक प्रकारे सुरक्षा कवचासारखं काम करतं. फुलांना बुरशीजन्य रोगांपासून वाचवण्यासाठी ही एक प्रतिबंधात्मक उपाययोजना आहे. ठीक आहे, मिश्रण तर कळालं, पण फवारणीची योग्य पद्धत कोणती? कारण तरच आपल्याला सर्वोत्तम परिणाम मिळतील. इथे तीन सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, फवारणी सकाळी आठ ते अकरा किंवा संध्याकाळी चार ते सहा याच वेळेत करा. दुसरं, औषध पानांच्या खालच्या बाजूलाही व्यवस्थित लागेल याची काळजी घ्या. आणि तिसरं, फवारणीसाठी नेहमी स्वच्छ पाणी वापरा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे सगळं व्यवस्थित केल्यावर शेतात काय बदल दिसेल? तुमच्या मेहनतीचं फळ कसं दिसेल? तुम्हाला हमखास दिसेल की झाडाच्या फांद्यांमध्ये जबरदस्त वाढ झालीय, शेतात एकसारखा आणि दाट फुलोरा आलाय, साहजिकच शेंगा जास्त लागल्या आहेत आणि पीक कीड रोगांपासून सुरक्षित आहे.
आणि या सगळ्याचा अंतिम परिणाम म्हणजे आपलं जे ध्येय आहे, एकरी बारा ते पंधरा क्विंटल उत्पादनाचं, ते गाठणं एकदम सोपं होईल. पण जाता जाता काही महत्त्वाच्या सूचना लक्षात घ्या, जेणेकरून कोणत्याही प्रकारच्या चुका टाळता येतील.
फक्त तीन गोष्टी आहेत. पहिली, Taboliचा डोस सांगितल्यापेक्षा जास्त वापरू नका. दुसरी, बारा एकसष्ट शून्य हे कॅल्शियमसोबत कधीही मिसळू नका. आणि तिसरी, Saaf बुरशीनाशक गरज असेल तरच वापरा.
थोडक्यात सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, योग्य वेळी केलेली योग्य फवारणी हीच आहे भरघोस उत्पादनाची हमी.